नमस्कार, पुन्हा एकदा आपल्या यूट्यूबच्या या चॅनलवरती सर्वांचं सहर्ष स्वागत. आजचा ब्लॉग जो आहे तो ऑल इंडिया टूर आमची चाललेली आहे teammaharashtra शासनाची. तर त्या टीमचं आपण मनोगत घेणार आहे की त्यांना काय फिलिंग्ज आहेत, अं, कोण कोण लोक खूप एक्सपिरियन्स आहेत, कोण फ्रेशर आहेत, त्या सर्वांचं आपण या ठिकाणी मनोगत घेणार आहे की कोण या ठिकाणी नवीन आहे किंवा त्यांचं मनोगत, त्यांचे काय भावना आहेत, त्याविषयी आपण थोडक्यात आपण जाणून घेणार आहोत. स्टॉप स्टॉप.
येस, बोल.
आपल्यासोबत मिस्टर दिलदार शेख सर आहेत. अ, सरांचा वास्ट एक्सपिरियन्स आहे याच्यामध्ये टीम सोबत. अ, लगभग आपण ते जाणून घेऊच. अ, सर, प्रथमतः तुमचं या ठिकाणी अ, मी स्वागत करतो या चॅनलवरती.
धन्यवाद, धन्यवाद.
अ, सर, कितवी टूर आहे तुमची?
माझी ही सहावी टूर आहे.
अच्छा, प्लेअर म्हणून अ, तुम्ही केव्हापासून जॉईन होता?
प्लेअर म्हणून मी दोन हजार सहा पासून जॉईन.
अ, खरंच या ठिकाणी सरांचं कौतुक आहे. सर, कसं म्हणजे आता मॅचेस कुठे असणार आहेत आणि आपल्यासोबत कोण कोण आहेत आणि काय वातावरण असणार आहे ते?
आपल्या मॅचेस आता delhi ला आहेत आणि अं, तिथे आपली ही सर्व Maharashtra शासनाची टीम आहे. सर्व एकापेक्षा एक दिग्गज आहेत आपल्याकडे. आपल्या टीम मधले कॅप्टन आपले मनीष धनू इथे बसलेले आहेत हं? आणि हे सगळे प्लेयर्स आहेत, एकापेक्षा एक ऑलराऊंडर्स आहेत आपल्याकडे हं? आणि काय बोलू? न्यू कमर्स पण आहेत. न्यू कमर्स कोण आहे?
तरुण.
न्यू कमर्स कोण नाही आहे. एकच आहे हा, एक आणि दोन, दोनच आहेत.
सर
नाही, बाकी सगळे.
सर इथल्या मॅचेस म्हणजे किती ओव्हरचे असणार आहेत आणि कुठला फॉर्मॅट असणार आहे?
टी ट्वेंटी फॉर्मेट असणार आणि हे नॅशनल लेवलची tournament आहे. त्यात अ, समोरच्या टीममध्ये रणजी players, under nineteen players, युवान इंडिया खेळलेले प्लेयर्स पण असतात. आपले सगळे त्याच लेवलचे प्लेयर आहेत. शासकीय अ, काम करून सर्व खेळतात. त्यांचं खरंच कौतुक करण्यासारखं आहे. तेवढ्या Maharashtra त, पूर्ण Maharashtra तून हे सगळे संघ निवड झालेली आहे. त्याच्यातून बेस्ट सोळा जण निवडले काढलेले आहेत. या सर्वांचं अभिनंदन एकदा आणि ह्यांना बेस्ट ऑफ लक माझ्यातर्फे.
अं, सर, तुमची एज किती आहे? कारण तुमचं एज वाटत नाही जास्त.
एज एज वाटू एज वर येऊ नकोस. हे सगळं सोड, एज वर येऊ नको. चॅनल हा पॉज कर, प्रश्न काढू. हा.
अं, एखादा अविस्मरणीय क्षण या ऑल इंडिया सिरीज मध्ये तुमच्या याच्या अगोदरच्या एक्सपिरियन्स मध्ये की असा एखादा परफॉर्मन्स किंवा एखादा असा मेमोरेबल एखादी आहे तुमची?
असा हा मेमोरेबल दोन हजार नऊचा प्रसंग आहे. आम्ही अं, मुंबई आर एस बी ला जवळजवळ हरवलं होतं. फक्त अं, अंधार पडल्यामुळे अं, काळोखात त्यांनी नऊ पेस बॉलरला अलाव केलं, त्यामुळे आपण मॅच हरलो. शेवटच्या ओव्हरला सहा बॉलमध्ये सात रन पाहिजे होते. आपले पाच विकेट बाकी असताना सुद्धा आपण दोन रनने हरलो. हे जरा दुःख वाटतंय, कारण त्यावेळी अंपायर्सने चिटिंग केली. पूर्ण काळोखात पेस बॉलरला बॉलिंग दिली.
आपण या ठिकाणी कॅप्टन आपल्यासोबत मनीष धनु सर. सर, काय एक्सपिरियन्स आहे, कितवा एक्सपिरियन्स आहे तुमचा आणि कितवी टूर आहे?
माझी ही नववी टूर आहे आणि ॲज अ कॅप्टन म्हणून दुसरी टूर आहे. खूप छान एक्सपिरियन्स आहे, चांगलं खेळायला मिळतं, मोठ्या लेवलला कुठेतरी कॉम्पिटिशनला उतरल्याचा एक फील येतो. रणजी प्लेयर्स बरोबर खेळायला मिळतं, म्हणजे जे लहानपणीचं स्वप्न होतं ते आता हळूहळू पूर्ण होतं, कारण शासकीय कामकाज सांभाळून अं, हे करायला मिळतंय. तर थोडासा त्रास होतोय प्रॅक्टिसच्या सेशनला वगैरे, कारण कामाचा वर्कलोड वगैरे जरा जास्त आहे. पण अं, ठीक आहे, चांगली tournament आहे, मोठ्या लेवलची tournament आहे आणि आपल्याला एका चांगल्या लेवलला कॉम्पिटिशनसाठी आपल्याला निवड निवडतो आणि चांगला परफॉर्मन्स द्यायला मिळतोय.
अं, सर, कशी आहे आपली टीम, म्हणजे टीमचा बॅलन्स कसा आहे की काय कुठपर्यंत
टीमचा बॅलन्स एकदम छान आहे. आपल्याकडे चांगले ऑलराऊंडर आहेत आणि चांगले ऑलराऊंडर, आणि ते पण युवा ऑलराऊंडर्स आहेत, म्हणजे त्यांनी चांगलं cricket खेळलं आहे. ते आता आपल्या टीमला एकदम बॅलन्स करतात की कोणाची कुठेही गरज येऊ शकते, की अं, वेळेवर आपण सात ते आठ बॉलर्स म्हणून आपण हे करू शकतो. जवळपास एका टीममध्ये आपण सात ते आठ बॉलर्स खेळवतोय. टीमची बॅटिंग डेप्थ पण खूप एकदम दहावा अकरावा नंबर पण पूर्ण अकरावा नंबर पण बॅटिंग करू शकतो आपली. त्यामुळे टीम चांगली बॅलन्स्ड आहे, त्याच्यामुळे टीम बद्दल समाधानी आहे खूप.
Thank you sir for information. आपल्यासोबत कोच सर आहेत, शिवा सर आहेत. सर, काय अनुभव आहे तुमचा आणि कोचिंग पहिल्यांदाच मला वाटतं तुम्ही करताय, तर कसा अनुभव आहे आपल्या टीमचा आणि किती वारी आहे तुमची आता तिकडे?
नमस्कार. नमस्कार, मी तुमच्या चॅनल स्वागत करतो. माझा पहिलाच प्रसंग आहे या Maharashtra नॅशनलच्या टीमला कोचिंग करण्याची संधी मला दिली, मी सर्व प्लेयर धन्यवाद करतो. खूप छान खेळतील अशी अपेक्षा करतो. त्यातले मनीष धनू कॅप्टन आहेत, त्यांनी गेम स्पिरिट एवढं छान आहे, सिन्सिअर, संयम आणि त्यांचा बॉलचा इतका रिंग भारी आहे की सांगूच शकत नाही. प्रत्येक बॅट्समन फिटनेस आहे त्याच्यामध्ये. त्यात महेश मुंडे आहे, निकम आहेत, आपले ते पवन सर आहेत. बॉलर स्पेसर म्हणून म्हटल्यानंतर खूप छान आहे. जसा रेल्वेचा गती असते ना, रेल्वेची गती, त्याप्रमाणे सोहमवीर म्हणून एक बॉलर आहे त्या संघात, तो खूप फायदा करून देईल टीमला. Thank you for channel.
Yes sir, म्हणजे तुमचं कितवी टूर आहे? तुम्ही प्लेअर म्हणून याच्या अगोदर खेळलेला आहे, बरोबर?
सर, हा तिसरा टूर आहे सर माझा. मी दो- दोनदा गेलेलो आहे खेळायला, पण अजूनपर्यंत इनमध्ये खेळण्याचा मला अजून चान्स नाही, कारण एकापेक्षा एक संधी प्लेअर चांगला असल्यामुळे यावर्षी नंबर लागेल अशी अपेक्षा करतो.
सर, आपण वेळ दिल्याबद्दल धन्यवाद. आपल्यासोबत संजय राठोड साहेब आहेत. सर, कसा अनुभव आहे, किती टूर आहे तुमची?
माझी ही आता चौथी टूर आहे. पहिल्या वर्षी मी प्लेअर म्हणून सिलेक्ट झालो होतो, पण टीममध्ये काहीतरी थोडा एक चांगला प्लेअर चुकून राहून गेला होता, त्यामुळे मी टीमसोबत गेलो, पण ॲज अ टीमचा मॅनेजर म्हणून गेलो होतो तेव्हा. त्याच्या नेक्स्ट इयर पण मी मॅनेजर म्हणून गेलो. मी त्याच्या तिसऱ्या वर्षी मी ॲज अ प्लेअर म्हणून मला संधी मिळाली खेळण्याची. त्याबद्दल मी सचिवालय जिमखाना यांचे धन्यवाद बोल करतो. यावर्षी मला प्लेअर म्हणून सिलेक्शन झालं आणि यावेळी पण मी खेळेल अशी मला अपेक्षा वाटते.
काय रोल आहे सर तुमचा म्हणजे टीममध्ये?
मी ॲज अ लेग स्पिनर म्हणून टीममध्ये मला घेतलेलं आहे.
Thank you sir for information.
Thank you.
आपल्यासोबत आहेत महेश मुंडे, एक अ, धडाकेबाज ऑलराऊंडर खेळाडू आहेत. सर, काय अनुभव आहे तुमचे टीम सोबतचे?
टीमसोबत आता माझी चौथी टूर आहे. पहिली टूर मला वाटतं आम्ही delhi ला गेलो होतो, त्यानंतर पंजाब, परत लास्ट इयरला delhi झाली आणि आता परत delhi लाच चाललो आहे. टीम लास्ट इयरला आम्ही क्वार्टर फायनलपर्यंत क्वालिफाय आहे. चांगले चांगली परफॉर्मन्स केला आहे टीमने. वाटतं आम्ही जम्मू काश्मीरबरोबर आम्ही one eighty not out chase केले पवन आणि मी. एक जरा चांगली अचिव्हमेंट ह्यावर्षी. महे महेंद्र आहे, सगळे चांगल्या टचमध्ये आहेत आणि बॅटिंग डेप्थ आपली ह्यावर्षी जरा चांगली आहे. आठ नऊ बॅट्समॅन आपण घेऊन जातोय आणि प्रत्येकजण चांगल्या फॉर्ममध्ये आहे सध्या. प्रॅक्टिस मॅचला प्रत्येकाने चांगला परफॉर्मन्स केला आहे आणि विशेष म्हणजे कामत सरांनी आपल्याला एवढं सगळ्यांना सपोर्ट करून पाठवलंय, कारण की किट म्हणा सगळं यावेळेस जरा चांगल्या क्वालिटीचे चांगलं दिलंय जिमखान्याचे. त्याबद्दल सगळ्यां सगळ्यांच्या टीमच्या वतीने मी आभार मानतो की टीमने आपल्याला टीमसाठी सगळ्यांनी एवढा सपोर्ट केला.
खूप छान सर, धन्यवाद या ठिकाणी तुम्ही दोन शब्द बोलल्याबद्दल. आपल्यासोबत अभिजित अ, सर आहेत. सर, काय अनुभव आहे तुमच्या टीम सोबतचे आणि किती टूर आहे?
अ, सर्वप्रथम महेश, मी आपलं या चॅनलचं स्वागत करतो, कारण की जे आम्ही माझी पाचवी टूर आहे ऑल इंडियाची. अ, पहिल्यांदा मी छत्तीसगडला या टूरला गेलो होतो आणि delhi चे माझे तीन टूर झालेत. असे माझे टोटल पाच टूर झालेले आहेत आणि गव्हर्नमेंटचे सर्व एम्प्लॉई असतात आणि अ, अ,
आणि सर, delhi चा म्हणजे अनुभव कसा आहे तिथे खेळण्याचा?
delhi चा अनुभव म्हणजे अ, आम्ही कसं म्हणजे मुंबईला आम्ही खेळतो तर आम्हाला कसे एक अ, म्हणजे अ, लाल मैदान म्हणून आम्हाला म्हणजे अ, एक अ, हे असतं लाल पिचवर. आता तिकडे जाऊन म्हणजे काळ्या मैदानावरती खेळायचं म्हणजे एकदम बॉल एकदम म्हणजे ह्या स्पीडला येतो ना, भरपूर म्हणजे स्पीड होतो बॉल तिथं, तर तिथं खेळणं खूप अवघड जातं. त्या पिचवरती पण अ, म्हणजे महेशने तिथं शतक वगैरे मारलेले आहेत, पवनच्या तिथं चार सेंचुरी आहेत. म्हणजे बऱ्यापैकी चांगली आपली टीम खूप चांगली यावेळेस पाठवत आहेत आणि अ, खूप म्हणजे छान वाटतं delhi ला आणि
Thank you, thank you sir.
Thank
आपल्यासोबत अ, पवन फड सर आहेत. पवन सर, काय अनुभव आहे तुमच्या टीम सोबतचे, काय मेमरी आहे तुमच्या?
खूप चांगला अनुभव आहे. दोन वर्ष माग- मागील वर्षी पण मी अ, त्या टीमचा टीममध्ये सहभागी होतो. या वर्षी पण माझं जे या टीममध्ये सिलेक्शन झालेलं आहे. अ, मागील वर्षी अ, delhi लाच मॅचेस होत्या. अ, पहिली मॅच तमिळनाडू तमिळनाडू विरुद्ध होती, दुसरी मॅच चंदीगड विरुद्ध होती, तिसरी मॅच जम्मू काश्मीर आणि चौथी हरियाणा विरुद्ध होती. मागील वर्षी आम्ही एट पोझिशनला होतो Maharashtra ची टीम आणि यावर्षी आम्ही पूर्ण जिंकण्याचा प्रयत्न करणार आहे. अ, पहिल्यांदा Maharashtra जिंकण्याचा मान आम आमच्या टीमला मिळणार आहे असं समजून आम्ही खेळणार आहे. तरी चांगला अनुभव होता आणि मागील मागील वर्षी चारही मॅचला चार पन्नास करण्याचा मान पण मला मिळालेला आहे. Thank you.
अभिनंदन सर त्यासाठी आणि धन्यवाद दोन शब्द व्यक्त केल्याबद्दल. आपल्यासोबत अ, महेंद्र निकम उर्फ माही आहेत.
अं, सर, काय अनुभव आहे तुमचे?
अ, माझी आता ही तिसरी टूर आहे. मी मागच्या वर्षी आम्ही दिल्लीत अ, आम्ही क्वार्टर फायनल हारलो. त्यामध्ये प- महेश खूप चांगला खेळला, पवनने पण खूप चांगले केले. शेवटची मॅच आम्ही थोडक्यात हारलो, काहीतरी पंधरा वीस रनांनी हारलो आपण. थोडीशी आमच्या चुकीमुळे हारलो आम्ही. पण यावेळेस आम्ही नक्कीच अ, एवढ्या लांब चाललो आहे आणि आमच्या पूर्ण टीमचं स्वप्न आहे की आम्ही फायनल जिंकावी. आणि प्रत्येक टीमचं हे, प्रत्येक प्लेअरचं आलेलं आहे की त्यांना त्यांना वाटतं की फायनल जिंकावी. आणि ह्यावेळची खरंच आमची टीम खूप संतुल आहे. आमचे शेवटच्या आठ नऊ पर्यंत बॅट्समन आहे चांगले आणि बॉलर पण चांगले आहे, एक्सपिरियन्स. आमचे लेफ्ट आर्म स्पिनर पण आहे, कॅप्टन आमचे धनु सर. आणि यावेळेस नक्कीच आम्ही ज्या मागच्या वेळेस चुका केल्या नाही, त्यावेळेस आम्ही यावेळेस न करण्याचा आम्ही प्रयत्न करू. Thank you.
Thank you sir. आपल्यासोबत अं, सरदारभाई. सरदारभाई, काय अनुभव आहे टीम सोबतचे? आणि अं, मला वाटतं तुमचा पहिलाच टूर आहे ना?
हा माझा पहिलाच टूर आहे आणि खूप अ, चांगलं मला वाटलं की टीम सोबत सगळं आणि विशेष करून कॅम्प आणि जे कॅम्पमध्ये जे मॅचेस आणि जे प्रॅक्टिस वगैरे जे घेण्यात आली, खूप चांगलं वाटलं ते. आणि प्रॅक्टिस मॅचेस, दोन प्रॅक्टिस मॅचेस घेण्यात आले, खूप चांगलं आणि त्यामुळे टीमचं खूप चांगलं कॉम्बिनेशन दिसून आलं मला असं वाटतंय. आणि असं त्या second day, third day, I think third day मी कुणाला तरी सांगितलं होतं असं की म्हटलं माझी अशी गट फिलिंग येत आहे की आपण या वेळेस फायनल फायनल खेळू. मी कुणाला सां- सांगितलं होतं असं की फायनल आपण खेळू. खूप चांगली टीम झालेली आहे आणि चांगलं कॉम्बिनेशन वगैरे झालेलं आहे.
मला एक बोलायचं नाही मला त्यांनी स्वतःचे
Thank you, thank you sir. आपल्याला आपल्या महेंद्र सरांना एक इन्फॉर्मेशन द्यायची. हा सर, बोला.
अं, मला अं, एक बोलायचं आहे. आपली पहिली मॅच होती, दुसरी आमची सेकंड मॅच होती जम्मू काश्मीर बरोबर. त्यांनी काहीतरी वन एटी केला होता. नो, हा वन एटी त्यांनी केलेला. आमच्या दोघे ओपनरने, पवन फडणे आणि महेश मुंडेने, वन एटी नो लॉस केला आम्ही काहीतरी सतरा ओव्हरीतच, सतरा ओव्हर ना अठरा ओव्हर, अठरा ओव्हरीत वगैरे काहीतरी केला. त्यानंतरचे पण आम्ही एकशे चंदीगड अगेन्स्ट आम्ही फक्त एकशे वीस रन केले होते, एकशे वीस रन केले होते, एकशे पंचवीस केले होते. आणि शेवटच्या ओव्हरीत काहीतरी सहा नऊ रन लागत होते आणि एक विकेट लागत होते. महेशच बॉलिंगला होता ऑफ स्पिन आणि त्यावेळेस बी त्यांनी क्रुशल तो कॅच पकडला. आणि तिथे म्हणजे मॅचेस खूप चांगल्या झाल्या आमच्या सगळ्या मॅचेस. ह्या ज्या नॉकआउट आहे त्या नॉकआउट मॅचेस आहे. आणि हरियाणा अगेन्स्ट पण मी पण काहीतरी बारा तेरा बॉलात पन्नास केले, पण मग आम्ही ती मॅच हरलो. त्या पन्नासला महत्व नाही, म्हणजे सर्वात लक्ष राहतं की शंभर पवन फडणे चार, अं, मनीष धनुन सरांनी पण काहीतरी पाच विकेट घेतल्या होत्या ना कोणत्या तरी मॅचला, चार का पाच. तर असं आहे सर.
आपल्यासोबत फिरोज भाई आहेत. फिरोज भाई, क्या एक्सपिरियन्स है आपका?
बड़ा अच्छा एक्सपीरियंस है मेरा. ये पांचवा टूर है और काफ़ी दो तीन साल.
हाँ भाई, बोलिए.
बड़ा अच्छा एक्सपीरियंस है. हम लोग Maharashtra को रिप्रेजेंट कर रहे हैं. सबसे बड़ी बात यह है कि हम लोग नेशनल लेवल पे जा रहे हैं. हमको कोई मौका मिलता नहीं खेलने का, क्योंकि सब ऑफिस है, ऑफिस से किसी को चांस मिलता ही नहीं खेलने के लिए. एडजस्ट करके, थोड़ा बहुत प्रैक्टिस करके हम लोग जो ट्राई करते हैं और नेशनल लेवल को प्रेजेंट करके दो साल से हम लोग काफ़ी अच्छा परफॉर्म कर रहे हैं वहाँ पे. और नेशनल लेवल पे all India civil service tournament में हमारी टीम, Maharashtra टीम का अच्छा खासा नाम है वहाँ पे. पहले से हम लोग परफॉर्म करते हैं और दो साल से हम लोग क्वार्टर, सेमी क्वार्टर में हार रहे हैं. इस साल इंशाल्लाह हम लोग कोशिश करेंगे कि हम लोग फाइनल तक पहुंचे करके. टीम मेरी पूरी तरह से बैलेंस टीम है. पूरे पूरे फील्ड जितने भी है, पूरे ऑलराउंडर है. कोई भी ऐसा नहीं कि सिर्फ बैट्समैन है या बॉलर है करके, सभी अच्छे ऑलराउंडर है. महेंद्र निकम हार्ड हिटर है, महेश मुंडे हार्ड हिटर है और बाकी सब अच्छे हैं. कैप्टन भी हमारा बहुत अच्छा बैलेंसिंग है. तो होप कि ये बारी हम अच्छा परफॉर्म करके फाइनल तक पहुंचे.
Thank you, thank you sir. आपल्यासोबत अं, मनोज दाभाडे सर आहेत. मनोज सर, काय एक्सपिरियन्स? कितवा म्हणजे तुमचा टूर आहे हा? मला वाटतं फ्रेश पहिली टूर आहे तुमची सर?
हा, माझा पहिला टूर आहे.
अच्छा.
टीम मला खूप बॅलन्स दिसते यावेळेस आणि टीम यावेळेस नक्कीच जिंकेल असं मला वाटतं.
तुमचं म्हणजे रोल काय असणार आहे?
मी मिडल ऑर्डर बॅट्समन आहे.
Okay, thank you, thank you sir. या ठिकाणी आपल्या बरोबर प्लेअर आहेत आपले श्रीकांत सोनवणे, त्यांचं देखील अं, स्वागत. आपल्यासोबत हेमंत सर. हेमंत सर, हा काय अनुभव आणि टीमचा काय वाटतं तुम्हाला की तुम्ही कसं बघताय?
सर्वप्रथम तर मी आमच्या सचिवालय जिमखान्याचा खूप खूप मनपूर्वक आभार मानतो की त्यांनी आम्हाला संधी दिली आणि आमचे सिलेक्ट सिलेक्टर जे आमचे कोच सर असतील, आमचे सिलेक्टर असतील, त्यांनी आम्हाला जी संधी दिली आणि खूप चांगली अशी बॅलन्स अशी टीम या अ, वर्षी जी निवडली आहे, त्याच्याबद्दल मी त्यांना खूप खूप मनपूर्वक धन्यवाद देतो, त्यांचे आभार मानतो. दुसरा विषय असा की आमचं ह्या ज्या मॅचेस आहेत, पोस्टपोन होऊन ज्या मार्च एंडला आल्या आहे, मार्च एंड म्हणजे प्रत्येक डिपार्टमेंटचा हा अतिशय महत्वाचा विषय. तर अं, त्यावेळेस सुद्धा आमचे म्हणजे आमच्या आता मी पीडब्ल्यूडीला सार्वजनिक बांधकाम विभाग अं, आय- संगमनेरला काम करतोय. आमचे कार्यकारी अभियंता असतील, आमचे उपअभियंता असतील, त्या लोकांनी आम्हाला अं, प्रोत्साहन देऊन आज पाठवलंय. म्हणजे जे आमचं आमची जी म- महत्वाची जबाबदारी आहे ती कोणाच्या तरी हाती सोपवून आम्हाला जे त्यांनी अं, खेळण्यासाठी स्पोर्ट्समन पाठवलंय, त्याबद्दल मी त्यांना खूप खूप अं, मनपूर्वक धन्यवाद देतो, त्यांचे आभार मानतो. त्याचप्रमाणे आता बाकी प्लेयर्स बद्दल काय सांगत, आता प्रत्येकाने त्यांचं त्यांचं सगळ्यांनी अं, अं, सांगितलेलंच आहे. सगळे असे अं, उत्कृष्ट असे अं, अष्टपैलू खेळाडू तर आपल्याकडे आहेच. त्यानंतर आमचे वैद्य सर, त्यांनी देखील आम्हाला खूप सारखं अं, असं मार्गदर्शन, मोलाचं असं मार्गदर्शन त्यांनी नेहमीच आम्हाला मिळत आहे. मागच्या वर्षी देखील अं, आमचा संघ खूप चांगल्या ताकदीने आणि खूप अं, म्हणजे चांगल्या पद्धतीने खेळला आहे. आता नवीन नवीन खेळाडू पण आपल्याकडे आता खूप जोमाचे खेळाडू आलेले आहेत, त्याच्यामुळे आता यावेळेस खूपच आपल्याला चांग- चांगली अशी संधी अं, मिळून आली आहे. त्याबद्दल मी सगळ्यांना परत एकदा शुभेच्छा देतो. आणि महत्वपूर्ण असं की अं, तुम्ही जो आमचा हा या चॅनल थ्रू जो प्रवास तुम्ही सगळा आमचा घेताय, त्याबद्दल तुमच्या चॅनलला मी खूप खूप मनापासून परत एकदा धन्यवाद देतो. आणि अं, तुमच्या चॅनलला असेच अं, सगळ्यांना सांगतो की लाईक करा, शेअर करा,
करा सबस्क्राईब.
एक एक नंबर बोलली.
सबस्क्राईब करा आणि अं, सगळ्या गोष्टी.
हे
धन्यवाद.
Thank you, thank you.
like करा, Subscribe करा, बोल.
आपल्यासोबत अ, विराज आहेत. विराज, का अनुभव आहे आणि कितवी टूर आहे तुमची?
अं, माझी तरी पहिलीच टूर आहे आणि मला म्हणजे पहिले तर कल्पना नव्हती की अशा प्रकारची मोठ्या स्तरावर पण cricket ची स्पर्धा वगैरे होते. तर मी डिपार्टमेंटमध्ये आल्यानंतर मला असं माहीत झालं की असं असते आणि एक जी जुनी जी सुटलेली हॉबी म्हणा म्हणता येईल किंवा खूप आवड असते आपल्याला त्या गोष्टीची, म्हणजे cricket खेळायची, ती एक परत अशी अं, माझी जी जुनी दडलेली, कुठेतरी हरवलेली हॉबी जी होती, ती परत नवीन अं, एक मला यांनी अं, एक संधी प्राप्त झाली आणि मला खूप आनंद होत आहे की मी या आपल्या Maharashtra टीम सोबत चाललेलो आहे आणि हा माझा पहिलाच अनुभव आहे आणि मी खूप एक्सायटेड आहे टूरसाठी. Thank you.
Thank you, thank you. आपल्यासोबत सोहनवीर सर आहेत. अ, सर, आपलं स्वागत आहे चॅनलवरती. अ, काय अनुभव आहेत टीमचे आणि काय तुमचे एक्सपिरियन्स आहे?
अ, धन्यवाद. अ, हा माझा अ, तिसरी टूर आहे. ऑल इंडिया सिव्हिल सर्व्हिसेस मुळे cricket मध्ये चांगला एक्सपिरियन्स मिळालेला आहे. अ, आपले जे सिलेक्ट सिलेक्शन सिलेक्शन करतात सिलेक्टर्स, तसेच आपले कोच आहेत, त्यांच्याकडून सुद्धा भरपूर अ, काही शिकायला मिळालेलं आहे आणि याच्यामुळे गेम इम्प्रूव्ह होण्यासाठी सुद्धा खूप मदत झालेली आहे आणि खरंच हा एक्सपिरियन्स कायम अ, स्मरणात राहील. धन्यवाद.
Thank you, thank you sir. नमस्कार. आपल्यासोबत आता प्रयेश आहेत दाखुलकर. अ, नुकतेच ते आता नवरदेव आहेत, लग्न जमले, त्यांना शुभेच्छा आमच्या टीमकडून. काय अनुभव आहेत प्रयेश? कितवा टूर आहे तुमचा?
हा माझा तिसरा टूर आहे. अं, पहिला टूर पण माझा delhi लाच झालेला आहे. दुसरा टूर मोहालीचा. मागच्या वर्षी इंजुर्ड असल्यामुळे मी काही येऊ शकलो नाही, तर तो पण टूर झाला असता. ओव्हरऑल मला क्रिकेटिंगचा एक्सपिरियन्स इथे फार मोठा आलेला आहे. आणि तसं पाहिलं तर मी cricket फार लेट चालू केलं, म्हणजे लेदर बॉल cricket जो आहे डिप्लोमामध्ये मी चालू केला. त्यानंतर मग मला अपेक्षित नव्हतं की मी या लेवलवरती कधी पोहोचेल, पण थोडा गेम चांगला झाला आणि वैद्य सरांचं थोडंसं मार्गदर्शन पण मिळालं. तसेच बरेचसे सिनियर प्लेयर्स, जसं दिलदार सर आहेत आता, किंवा मनीष आहे किंवा भरत आहे, यांचे मार्गदर्शन मिळत गेले वेळोवेळी आणि गेम इम्प्रूव्ह होत गेला आणि या लेवलपर्यंत पोहोचलाय. चांगला एक्सपिरियन्स असतो की गव्हर्नमेंट जॉबमध्ये असताना पण आपण आपलं एक पॅशन जपतोय, कुठे ना कुठे आपण त्याला कॅरी फॉरवर्ड करतोय आणि सगळ्यांचा सपोर्ट आहे, घरच्यांचा सपोर्ट आहे, त्यामुळे चालू आहे. अजून प्रयत्न करेल थोडा मोठ्या लेवलचा cricket.
Thank you, thank you, thank you. आपल्यासोबत अ, चंद्रकांत वैद्य सर आहेत. अ, सरांचा खूप वास्ट एक्सपिरियन्स आहे. नक्कीच आपल्याला जाणून घ्यायचं की सरांचा एक्सपिरियन्स त्यांच्या लाईफमध्ये खूप cricket खेळले सर. अ, सर, काय अनुभव आहे तुमचा? म्हणजे आता तुम्ही ऑल इंडिया सर्व्हिस कोच म्हणून सोबत आहेत, तर तुमचे एक एकंदरीत काय अनुभव आहे cricket विषयी?
म्हणजे अखिल भारतीय नागरिक सेवा cricket संघाबरोबर की ओव्हरऑल?
हा, येस, हा, अखिल ओव्हरऑलच cricket चा अनुभव म्हणजे तुमचा आम्हाला जाणून घ्यायचा आहे.
तर मी पहिलं तुम्हाला ह्याचंच सांगेन, मी अखिल भारतीय नागरिक सेवा, मी तर म- वयाच्या म्हणजे एकोणीसशे पंच्याऐंशी पासून मी cricket खेळतो.
त्यापासून माझं स्वप्न एकच होतं की आपण आतापर्यंत म्हणजे मी जेव्हा खेळलो, आम्ही सेमीफायनल पर्यंत इतक्या मॅचेस खेळलो ना, पण फायनलच कधी गेलो. पण आजही इच्छा माझी मी येणार, माझा येण्याचा उद्देश असा आहे cricket ला इथे की आपली टीम एकदा तरी फायनलला जावी, अशी म्हणजे प्रामाणिक इच्छा आहे मनापासून. त्यामुळे मी हे प्रयत्न करतो. मी आता तर रिटायर झालो, ऍक्च्युली यायची मला गरज पण नाही, पण मला वाटतं की आपली टीम जायला पाहिजे फायनल आणि त्यांच्यात तेवढं टॅलेंट आहे म्हणून मी प्रयत्न करतो.
अं, सर, कशी आहे आपली टीम, म्हणजे यावर्षीची टीम?
हम्म, खरंच म्हणजे बघितलं तर खूप वेल बॅलन्स टीम आहेत. चांगले स्पिनर आहेत, बॉलर आहेत, बॅट्समन पण चांगले आहेत. फक्त हा कसा टी ट्वेंटी गेम आहे, त्यावेळेस जो चांगला परफॉर्मन्स देईल ते जिंकतील असंच आहे. पण आपली टीम आहे चांगली आणि चांगलं करतील अशी अपेक्षा आहे.
सर, नक्कीच आपल्या जो प्रेक्षक वर्ग आहे त्याच्यामध्ये असे खूप पालक आहेत की ज्यांचे मला पण फोन येतात की आमच्या मुलाला इकडे क्लबला लावायचं आहे किंवा काय. मग त्या ज्या लहान मुलांसाठी तुम्ही काय सांगू शकता की त्याच्यामध्ये करिअर आहे की चान्स घेतला पाहिजे की नाही?
माझ्यामध्ये तुम्ही खरंच सगळं टॅलेंट असेल ना तर ते चान्स घ्यायला पाहिजे असं नाही. खूप चांगला बॅटिंग करतो किंवा बॉलिंग करत असेल तर खरं त्यांनी दहावीपर्यंत चान्स घ्यायला हरकत नाही. असं दहावीपर्यंत तो अगदीच चला ॲव्हरेज असेल तर त्यांनी सोडलं तर ठीक आहे, पण खरंच तो चांगला खेळतो तर त्याला तुमच्या पालकांनीच सांगायला पाहिजे, क- काम कर, तू cricket च खेळ, नको करूस म्हणून म्हणजे अभ्यासाचा. तर थोडी सवलत द्यायला पाहिजे खरंच चांगला प्लेअर असेल तर काय हरकत नाही.
अं, सर, नक्कीच एक प्लेअर म्हणून जरी आता तुमचं cricket जरी हे आपण म्हणतो की सुटलं असलं तरी पण एक कोचच्या भूमिकेमध्ये किंवा अं, बाहेर मोठ्या मोठ्या स्पर्धांमध्ये तुम्ही सिलेक्टर म्हणून जातात. अं, नुकतंच तुम्ही I S P ला देखील पहिल्या सीझनला सिलेक्टर होता. काय अनुभव होता I S P एलचा?
I S P एलचा अनुभव, मी आता सेकंड इयरला होतो, फर्स्टला नव्हतो मी, सेकंड म्हणजे हा माझं पहिलं वर्ष होतं. नाही, चांगला अनुभव होता. ऍक्च्युअली त्यांचा स- हे जे सिलेक्शन सिस्टीम आहे ना, तर त्या म्हणजे मी बघितलं तर खूप चांगली सिस्टीम आहे. त्यांनी तीन प्रकारे केलं होतं. पहिलं एक जनरल सिलेक्शन घेतलं, नंतर झोन वाईज सिलेक्शन घेतलं आणि एक सिम्युलेशन मॅचेस घेतल्या प्रत्येक झोनमध्ये आणि ते सिलेक्शन केलं. त्या सिलेक्शन पद्धत खूप चांगली होती त्यांची, मला आवडलं ते.
अं, नक्कीच एखाद्या ग्रामीण भागातून म्हणजे मराठवाडा, विदर्भ, अं, पश्चिम Maharashtra याच्यातून एखाद्याला जर मुंबईला यायचं असेल तर म्हणजे त्याची cricket खेळण्याची जी काय त्याची वृत्ती आहे ती कशी जोपासता येईल त्याला म्हणजे तिथे येऊन?
इथे कसं आहे, पहिला म्हणजे तुम्हाला बॉम्बेमध्ये cricket खेळायचं असेल ना तर इथे इकडचं रजिस्ट्रेशन खूप महत्वाची गोष्ट आहे. तुम्हाला इथे रजिस्ट्रेशन घेणं महत्वाचं आहे. म्हणजे तुम्ही बॉम्बेला राहता तर तुम्ही एमसीआयच्या मॅचेस खेळू शकता. परंतु तुम्हाला प्रॅक्टिस इथे येऊन तुम्ही करू शकता. कुठली ग्रामीण मुलं असतील ना इथे प्रॅक्टिस, पण जर तुम्हाला इकडचं cricket चं खेळायचं असेल ना तर त्याला एक वर्ष कुलिंग पिरियड आहे, त्याच्यानंतर तुमचं रजिस्ट्रेशन होतं एमसीआयला, ऍड्रेस प्रूफ आणि ते खूप अं, गोष्टी मॅटर करतात त्याच्यामध्ये. पण खरंच चांगलं असेल, टॅलेंटेड क्रिकेटर असेल ना तर सांगा, माझ्या अकॅडमीला आहेत ना मुलांना, मी त्यांना ते बोलवू शकतो किंवा त्यांना खेळू पण शकतो चांगल्या ठिकाणी मॅचेस. आणि अगदी दोन वर्षानंतर आहे ना आपण इथे मुंबईला खेळू शकतो तुम्हाला.
तरी ऍक्च्युली दोन वर्ष तरी राहायला पाहिजे बॉम्बेमध्ये, तरच मी खेळू शकतो.
अं, सर, तुमच्या मग cricket जर्नीविषयी ऐकून घ्यायला आवडेल की केव्हापासून तुम्ही cricket चालू केलं होतं आणि
पहिला एक बेसिकली मी टेनिस प्लेअर, खूप पहिला टेनिस खेळायचो. अगदी लहानपणापासून टेनिस खेळलो. अगदी सीझन मी अगदी काय स्कूल लेवलच नाही चालू केलं. ज्या रुपारेल कॉलेजला गेलो मी पहिला, तेव्हा बा तेराव्याला मी cricket स्टार्ट केलं. त्याच्या आधी मी क्लबला खेळलो cricket, पण जास्त मॅक्झिमम माझा कल आहे ना हा टेनिसवरच जास्त होता. म्हणजे मी टेनिसच्या सीझनची मॅच आहे ना मध्येच जायचो निघून आणि टेनिसची मॅच खेळायला, म्हणजे असं मी केलेलं आहे. एवढी एवढी मला टेनिसची खूप आवड होती. त्यामुळे थोडं मला हे पण झालं, म्हणजे फटका बसला तुझा ते जॉब मला याच्यापेक्षा चांगला मिळाला असता. ऑपॉर्च्युनिटी मिळाल्या दोन तीन ठिकाणी होत्या, इन्कम टॅक्सला पण बोलवलेलं, पण त्यावेळेस पण मी जास्तीत जास्त टेनिसकडे होतो ना, टेनिस फार खेळत होतो. मी इथून आपल्या इथून आहे ना, तसं आमच्या वेळेस म्हणजे मी जेव्हा एटी फोर एटी फायला खेळलो ना, तेव्हा आपलं स्टेट सिलेक्शन व्हायचं ना, स्टेटमधून एक टीम बनवायची, म्हणजे आपण म्हणतो नॅशनल tournament, सर्व स्टेटचे प्लेयर्स असायचे, त्यातून आपले हे बनवायचे टीम आणि ते एक tournament खेळायचे. मोहिनीला ट्रॉफी होती, परत शीशमॅन ट्रॉफी असायची, त्यामध्ये पण मी सिलेक्ट झालो होतो. त्यावर माझी ओळख झालेली एक सेंट्रल गव्हर्नमेंटचा होता, त्यांनी मला सांगितलं तू काम कर, माझ्या इथे ऍप्लिकेशन करतो. आता तो संजय पाटील आहे ना, त्याचा भाऊ आहे, तो एक्सपायर झाला तो, त्यांनी मला सांगितलं. पण मी कसं मॅक्झिमम टेनिसमध्ये असल्यामुळे ना मी त्याकडे थोडं लक्ष नाही दिलं. तर आता ते मला वाटतं झालं आपण ते त्यावेळेस गेलो असतो किंवा काय झालं असतं, आपण चेंज झालो असतो अजून काय सीझन cricket याच्यापेक्षा खूप चांगल्या लेवलला खेळलो असतो. ठीक आहे, पण आता मी आनंदी आहे. म्हणजे असं काय मला त्याचं काय वाईट वाटत नाही, पण एक मला वाटलं म्हणजे आता आठवतं आपण जेव्हा शेवटी आपल्यालाही आठवतं की नाही आपण केलं असं, हे केलं असं.
Thank you, thank you sir, छोटीशी मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद. अं, नक्कीच या ठिकाणी मी सुद्धा या टीमचा एक मेंबर असल्यामुळे खूप अभिमानाची गोष्ट आहे. माझा पहिलाच टूर असणार आहे ऑल इंडिया सर्व्हिसेसचा. खूपच कॅप्टन, कोच, मॅनेजर सर्व या ठिकाणी अतिशय प्रेमळ वागून घेतात असं मला अजून तरी, कारण आमचे प्रॅक्टिस सेशन झाले, सिलेक्शन प्रोसेस झाली, त्याच्यानंतर अं, क्ल- आपले मॅचेस झाल्या, परंतु त्याच्यात कुठं जाणवलं नाही की एक मी फ्रेशर आहे, पहिल्याच वर्षी या ठिकाणी आलेलो एक ज्युनियर खेळाडू आहे. सगळ्यांनी खूप सहकार्य केलं. नक्कीच आम्ही delhi येथे होणाऱ्या मॅचेसमध्ये चांगलं करण्याचा प्रयत्न करू. आणि हा पूर्ण या ठिकाणी आपण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. या चॅनलला नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.